नमस्कार जैन शिक्षक मित्र हो, टेट आपली एक्झाम जी आहे तर ही होऊन जवळपास पन्नास पंचावन्न दिवस झालेले आहे आणि अद्यापही निकाल लागलेला नाही. आता यामध्ये ना फायनल इयरचे जे स्टुडंट आहे तर या स्टुडंटची जी गडबड झालेली आहे किंवा शासनाने जे सांगितलं होतं की जे फायनल इयरला जे देखील विद्यार्थी आहेत ते देखील ही परीक्षा देऊ शकतात. मग आता नेमकं एक्झॅक्टली गडबड काय झालेली आहे पेपरमध्ये देखील बातमी आलेली आहे. संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण पाहणार आहोत आणि शिक्षण भरतीतला शिक्षक भरतीतला हा मोठा अडथळा जो आहे तर तो समजून घेऊया. बघा, गुणपत्रकाअभावी निकाल जो आहे ना तर तो रोखला गेलेला आहे. आता संपूर्ण माहिती काय आहे बघा, दोन हजार पंचवीस चोवीस मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा, ठीक आहे, डी एड बी एड उमेदवारांचे अंतिम वर्षाचे गुणपत्रक संबंधित संकेतस्थळावर प्रसिद्ध न झाल्याने किंवा न केल्याने विद्यार्थ्यांचा निकाल राखून ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे काय की आता डी एड बी एडच्या समजा मी शेवटच्या वर्षात आहे, जाहिरात आपली फार जुनी आहे, म्हणजे त्यावेळेस एक्झामही झाली नव्हती आणि रिझल्टचा तर विषयच येत नाही. मग आता ती रिझल्ट अपलोड न केल्यामुळे आता समजा let's say की मी परीक्षा दिली, माझ्याकडे रिझल्ट हातात नाही आहे आणि मी टेट एक्झाम दिली आणि मी त्यामध्ये पास आहे, पण माझं डी एड आणि बी एड जर लटकलेलं असलं मग मग हा जो तफावत होणार आहे, ही जी पात्रतेमध्ये जी तफावत होणार आहे आणि मग सरकारवरती अपयशी तुम्ही ही जी शिक्षक भरती राबवता आहात याला कोर्टामध्ये देखील चॅलेंज करता येऊ शकतं, कारण त्या पोरांचं नाव त्या निवड सूचीत येणार आहे, पोर्टलवरती त्यांचं नाव जाणार आहे आणि त्यांचे जर कागदपत्र जर पूर्ण नसेल तर ही कायद्याच्या कसोटीत किंवा या भरतीवरती स्टे देखील येऊ शकतो किंवा एक सूत्रीपणा या याच्यामध्ये असणार नाही. म्हणून केंद्र ही जी भरती जी आहे किंवा याचा जो निकाल जो आहे तर या निकाल जो आहे तर तो राखून ठेवलेला आहे. म्हणजेच आता तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, काय करायचे आहे, अंतिम वर्षाचे गुणपत्रक जे आहे तर ते अपलोड करायचं आहे. एक जरी विद्यार्थ्याचं अपलोड करायचं बाकी राहिलं असेल तरी ही निकाल राखल्या जाऊ शकतो. सदरील पोर्टलच्या मार्फत विद्यार्थ्यांना ईमेल, then notification वगैरे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. जेही असेल, समजा पास असेल पास किंवा काही एटीकेटी किंवा फेल असेल तर ते देखील अपलोड करणं गरजेचं आहे. कारण जर समजा एक विद्यार्थी जर असेल आणि त्याचं जर त्या यादीमध्ये नाव असेल तर याच्यावरती काय होतो की थोडासा परिणाम होऊ शकतो. म्हणून ही काय आहे अपलोड करण्याची संधी दिलेली आहे. परीक्षा जी आहे तर ती सत्तावीस मे ते तीस मे आणि दोन जून ते पाच जूनच्या या कालावधीत झाली होती, एक्झाम झालेल्या नव्हत्या. आणि M P M S C Pune M S C E Pune यांनी या वेबसाईटवर प्रसिद्ध केले होते. यंदा बी एड आणि डी एडच्या अंतिम वर्षाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसण्याची परवानगी देण्यात आली होती, जसं मी तुम्हाला सांगितलं. मग आता काय करायचं आहे की तुमचं पोर्टलला या वेबसाईटला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे मार्क जे आहे, मार्कशीट जे आहे तर ती अपलोड करायची आहे. आणि मला वाटतं आणखी कमीत कमी या प्रोसेसला सात दिवस म्हणा किंवा पंधरा दिवस लागू शकतात.
ठीक आहे. आता विद्यार्थ्यांसोबत कम्युनिकेशन कसं होतं, by mail, by S M S, WhatsApp आणि कशा प्रकारे यावरती परीक्षा परिषद जे आहे तर ती निर्णय घेते, हे देखील पाहण्याचं काम असणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असतील, दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.